राज्याच्या राजकारणातील आताची सर्वात महत्त्वाची बातमी. भाजपा नेते आणि फडणवीस यांचे जवळचे सहकारी म्हणून राज्यात प्रसिद्ध असलेले किरीट सोमय्या यांची हकालपट्टी होण्याची शक्यता. भाजपाच्या या निर्णयाने किरीट सोमय्या हे नाराज झालेले आहेत. किरीट सोमय्या यांना भाजपाने रावसाहेब दानवे यांनी निवडणूक संपर्क प्रमुख जाहीर केलं होतं, परंतु त्यावर किरीट सोमय्या हे नाराज होता. त्यांनी रावसाहेब दानवे आणि भाजपाला एक पत्र लिहिलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मला 2019ला भाजपा आणि शिवसेनेची पत्रकार परिषद चालू असताना उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून पत्रकार परिषदेतून मला घरी पाठवलं. तेव्हापासून मी भाजपाचा एक कार्यकर्ता म्हणूनच काम करत आहे. मला न विचारता असा माझा अपमान भाजपाने तुम्ही का केला, असा सवालही त्यांनी त्या पत्रात केलेला आहे. त्यामुळे भाजपाचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला आहे. त्यामुळे भाजपातील वरिष्ठ नाराज झालेले आहेत. किरीट सोमय्या यांनी पत्र न लिहिता चर्चा केली पाहिजे असं एका गटाने मत व्यक्त केलं. त्यामुळे किरीट सोमय्या नाराज असले तरी ते नाराज झाले आणि भाजपा यांच्यामधला वाद चव्हाट्यावर आल्याने भाजपा त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर पक्षावरून हकालपट्टी करण्याची दाट शक्यता आहे. रावसाहेब दानवे व भाजपा यांच्या या पत्रापुढे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.